मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील भोपा या गावामध्ये आहोत. या ठिकाणी शिवपार्वती गोशाळा अ, या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आज गोकुळाष्टमी निमित्त अ, तसेच या गोशाळेचा सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने या गोशाळेचे अ, संचालक मंडळ आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, या ठिकाणी अ, रामदेवा अ, जोशी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साध- काय सांगू शकाल या गोशाळेसंबंधी आणि कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन करत आहात?
आज सातवा वर्धापन आहे, सातवा गोशाळेचा वर्धापन दिन आहे. भगवान कृष्ण परमात्माच्या आशीर्वादानं आणि समुद्रा मंथना मंथनातून निघालेले चौदा रत्नापैकी एक कामधेनू नावाचं रत्न आहे. आम्ही गोमातेला कामधेनूचं सम- स्वरूप मानलेलं आहे आणि गो संरक्षण ही आपली हिंदू संस्कृती आहे. त्या अनुषंगाने परिसरातील सगळ्याच्या सहकार्यानुसार आम्ही ही गोशाळा सात वर्षापूर्वी स्थापन केलेली आहे. आमचे सहकारी दशरथ तिडके यांनी या गोळे गोशाळेसाठी आपली स्वतःची जमीन दान केलेली आहे आणि जमीन दान करून स्वतः या ठिकाणी गो गोमातेची सेवा प्रत्यक्ष ते दोघं पती पत्नी या ठिकाणी अ- अविरतपणे या ठिकाणी करतात. आतापर्यंत शासनाचं कसल्याही प्रकारचं अनुदान आम्ही घेतलेलं नाहीये. आता त्यासाठी पाठपुरावा हळूहळू करू, पण आतापर्यंत स्वतःच्या खर्चातून असणारी ही आणि सगळ्या जनसामान्यांच्या खर्चातून आलेल्या देणगीतून आम्ही ही सात वर्षापासून ही गोशाळा चालवतो.
या ठिकाणी तुमच्या गोशाळेमध्ये अ, किती गायी आहेत आणि कशा पद्धतीने त्याचं अ, चाऱ्याचं नियोजन करत आहात?
आमच्या गोशाळेमध्ये सध्या पंचवीस गायी आहेत आणि छोटी गोशाळा आहे. आम्ही काही एवढे भांडवलदार नाही आहेत. सगळ्याच्या सहकार्यानुसार कुणी चाऱ्यासाठी निधी देतं, कुणी चारा देतं, त्याच्यानुसार या ठिकाणी आम्ही सगळ्याच्या सह सहकार्याने ही गोशाळा चालवतो.
तुमची पुढील एक संचालक म्हणून पुढील अ, शासनाकडून काय अपेक्षा आहे?
आम्ही अनुदानासाठी प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि ज्या पद्धतीने शासन अनुदान देईल त्या पद्धतीने आम्ही
या ठिकाणी देवपा अ, रामदेवांनी सांगितलेलं आहे की शासन ज्या पद्धतीने अ, आमचा प्रस्ताव मंजूर करतील त्यानंतर आम्हाला काही शासनाकडून अ, निधी प्राप्त होईल. दुसरे या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष आहेत गोशाळेचे. खरोखर त्यांनी एक असे अनेक ठिकाणी म्हणजे अनेक वेळा अ, दिंदूर पोलीस स्टेशनला अ, ज्या गायी पकडल्या होत्या, ज्या गायी अ, अटकाच्या ठिकाणी म्हणजे जात होत्या, त्या अ, इथं अनेक वेळा गायी अ, या ठिकाणी गोशाळेमध्ये सोडलेल्या आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की कशा पद्धतीने आपल्या या, या ठिकाणी नियोजन करण्यात येत आहे.
या ठिकाणी अं, आज गोकुळाष्टमी निमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रत्येक वर्षी सात वर्षे हे सातवा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने आज अं, इथे सर्वजण जमलेले आहेत आणि या ठिकाणी कसायाला जाणाऱ्या गायी सोडल्या जातात. त्यानंतर कोणी शेतकऱ्याला ज्यांना सांभाळण्याची अडचण आहे असे लोक सोडतात, काही थोडीफार मदत करतात. ह्या मदतीनंच चालू आहे हे. परिसरातले काही लोक मदत करतात आणि शासनाचं आणि कुठल्याही याचं काही ह्याचं अनुदान किंवा काही झालेलं नाही अजून. पण अं, प्रस्ताव हे केलेला आहे, पण अजून काही त्याचं हे झालेलं नाही.
प्रस्ताव मांडले.
पण सध्या लोकांच्या मदतीखालीच चालू आहे हे. या पद्धतीने चालवतो. एक छोटी गोशाळा आहे, पंचवीस तीस गाय असतात. जास्त गाय झाल्या तर आम्ही मोठ्या गा- गोशाळेमध्ये सोडतो. चाऱ्याची अडचण आल्याच्या नंतर जोपर्यंत भागतंय तोपर्यंत या ठिकाणी त्यांचं नियोजन करतो.
तुम्हाला काही म्हणजे दिंद्रुड पोलीस स्टेशन या किंवा दुसऱ्या पोलीस स्टेशन या ठिकाणी गायी सोडल्याच्या नंतर कुठला काही सहकार्य मदत देतात का?
नाही, ते काय मदत देतात? त्यांनी गायी सोडलेल्या आहेत आपल्याकडं. एक चार एफ आर आहेत माझ्याकडे, दिंद्रुड पोलीस स्टेशनचे तीन आहेत आणि वडवणी पोलीस स्टेशनचा एक आहे. असं पाच सहा पाच सहा अशा गायी सोडलेल्या आहेत माझ्याकडं. एक वेळेस एक दिंद्रुड पोलीस स्टेशन दहा पंधरा बैल सोडले होते, पण त्यांचं ते अं, शासनाचं कसं आहे आणि सरकारचं बी, ते बैल कसायालाच जात होते, पण जेल साहेबांनी असं आम्हाला पत्र दिलं की हे बैल सोडण्यात यावात. त्यानंतर आमचा काही विलाज चालला नाही, आम्ही सोडून दिले ते बैल.
बरं. तर या ठिकाणी अ, जे समजा अ, गायी आहेत, गोशाळा आहे, या गोशाळेमध्ये मला सांगा जे की अ, दुसऱ्या गोशाळेमध्ये गायी सोडल्याच्या नंतर तिथं काही अ, मदत निधी घेतल्या जाते, तसा काही प्रकार आपल्याकडे आहे का?
बोलते
नाही, त्यांनी चाऱ्याची सोय असल्यामुळे त्यांनी तसेच घेतल्यात, आपल्याकडून काही घेतलेलं नाही त्यांनी. आणि कधी बी ते मदत करतात बाबा, तुमच्याकडे झाल्या जास्त तर अडचण तुमच्याकडे आली तर ते सहन करतात, घेतात. ते बडे म्हणून आहेत आपले गावंदरचे आसरोबा बडे, राम बडे त्यांचे बंधू. ते कधी बी तुमच्याकडे जर बाबा अडचण आली तर मदत करतात, ते घेतात आपल्या त्यांच्याकडे. डोंगर डोंगरामध्ये चरायची सोय आहे गाईची. अशा पद्धतीने त्यांच्या आतापर्यंत आपण एक पन्नास गायी त्यांना दिलेल्या आहेत.
तर या ठिकाणी तुमची एक या परिसरामध्ये एक अ, जे शेतकरी आहेत या बांधवाकडून तुमची गोशाळेसाठी काय अपेक्षा आणि काय तुम्ही लोकांना मागणी कराल?
लोकांनी काय प्रत्येकाने एक अं, असा संकल्प केला का दहा दहा पेंडीचा बी तरी गाईला काहीच कमी पडणार नाही. परिसरातले समजा तेलगाव आहे, नित्रुड आहे, इथं संगम, एवढे या दोन चार गावामधून भोपा, बाबळगाव, या चार जर गावांनी जर एक दहा पिंडी देण्याचा संकल्प
परिसरातले
जवळून घ्या थोडं.
केला का तर भरपूर होईल, काहीच कुणाला मागायची गरज पडायची नाही.
शासनाच्या अनुदानाची सुद्धा आम्हाला वेळ लागला तरी चालतो.
खरोखर आताच हे संस्थापक अध्यक्ष तिडके साहेब त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्या परिसरातील आपल्या या ठिकाणी एक गोशाळा, शिवपार्वती गोशाळा, एक नाव पण एक सुंदर आहे आणि या गोशाळेला चांगलं म्हणजे शेतकऱ्यांनी एक दहा दहा पेंड्याचा एक कडब्याच्या पेंड्या असतील किंवा सरमाडा असेल किंवा ऊसाचा वाडा असतील, अशा दहा दहा पेंड्या जरी आपण या ठिकाणी सहकार्य केलं तर या गोशाळेला एक चांगल्या पद्धतीने नाव रूप नावारूपाला येईल. आणि आज खरोखर गोकुळाष्टमी निमित्त या ठिकाणी आज आमचे मित्र संतोष गिराम आहेत, पोलीस आहेत आणि त्यांनी एक प्रत्येक वर्षी या ठिकाणी अन्नदान सेवा करतात.
त्यांचे त्यांच्या प्रतिवार्षिक अन्नदान करणे
आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल साहेब, जे की तुम्ही या ठिकाणी अन्नदान करताय, तुम्हाला या इथं अन्नदान केल्याबद्दल काय अनुभव आणि काय तुम्हाला समाधान वाटतंय?
आनंद
काय नाही, आम्हाला देवबाप्पांनी सांगितलं होतं किंवा तुम्ही अन्नदान करू शकता का? तर त्यांनी एवढं हे चालवायला लागले तर गोशाळा येते ह्याच्या हिशोब आम्ही इतकं तर काही वेळ हे करू शकत नाही, त्यामुळे काय नाही पुन्हा फुलाचे पाकळे म्हणून एक अन्नदान करण्याचा संकल्प केलेला आहे दरवर्षी.
खरोखर या ठिकाणी मॅडम पण आहेत, आपण मॅडमशी संवाद साधणार आहोत.
त्यांचं
काय सांगू शकाल मॅडम की जे की या ठिकाणी तुम्ही अन्नदान करताय, तुम्हाला काय समाधान वाटतं?
अ, खरोखरच हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्व आहे. त्यामुळं या अ, दरवर्षी आम्ही गोपाळकाले या अ, म्हणजे दिवशी आम्ही गाईला गाईची पूजा करून अ, सर्वांना अन्नदान देऊन आम्ही संकल्प केला आहे.
आणि मानसिक समाधान
जोपर्यंत हा आम्हाला मानसिक समाधान मिळते की लोकांना अन्नदान पण होते आणि अ, गाईला पण आम्ही त्यांची सेवा, हा गाईची सेवा करू शकतो.
सेवा करू शकतो.
या ठिकाणी आमचे गुरुवर्य डॉक्टर श्रीराम मुंडे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. गुरु, आज या ठिकाणी गोकुळ अष्टमी अष्टमी निमित्त गोशाळा गोशाळेमध्ये आज तुमचं प्रवचन होणार आहे आणि त्या अनुषंगाने आपण एक आज गोकुळाष्टमी निमित्त जे सर्व सर्व लोक आहेत, बांधव आहेत, त्यांना कशा प्रकारे शुभ आशीर्वाद द्याल?
बोला
तर आज गोकुळा गोकुळाष्टमीच्या निमित्तानं
आमच्या मॅडमला बरं
हा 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 या इकडून या ना.
अ, सर्वांना सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. तर आजच्या गोकुळाष्टमी दिवशी अ, सर्व आपले देवबाप्पा आणि सर्वांनी आपण आमचे पत्रकार अ, मित्र फपाळ साहेब आम्ही सर्वांनी गोपूजन केलेलं आहे. कारण श्रीकृष्ण भगवान परमात्माने सुद्धा गायीची पूजा केलेली आहे किंवा गाय ही सर्वश्रेष्ठ आहे हिंदू धर्मामध्ये. आणि गायीपासून आपल्याला जे दूध मिळतं त्या दुधामधून आपल्याला सगळ्या प्रकारचे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, सर्व प्रकारचे आजार म्हणजे सर्व प्रकारचे आजार दुरुस्त करण्याचं जर औषध असेल तर दूध आहे. आणि त्या दुधामध्ये सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात, फॅट्स असतात, आपल्या शरीराला सर्व म्हणजे आजार न होऊ देणारी अशी त्या गाईच्या दुधापासून मिळतं, म्हणून तिला माता म्हटलेलं आहे.
पंचगव्य गोमूत्र
किंवा अनेक प्रकारचे गाईच्या शेणानं जर आपलं घर वगैरे सारवलं तर तिथं सुद्धा कीटक वगैरे येत नाहीत. आणि गाईच्या गोमूत्रापासून सुद्धा अनेक प्रकारचे आजार दुरुस्त होतात. तर म्हणून आपण ही संस्कृती आपली हिंदूची आहे, तर हिंदूंनी आपण गाईची पूजा करणं, गाईची सेवा करणं. आमचे महाराज हरिभक्त परायण दशरथ महाराज तिडके आणि त्यांच्या मंडळी आशाताई, तर या या आणि तसेच आमचे देवप्पा हे यांचं जे संचालक मंडळ आहे, तर यांनी हे सर्व प्रकारचे गोशाळा चालू केलेली आहे आणि गोशाळेमध्ये पूजा करण्याचं कार्य ते दरवर्षी करतात. तसंच आमचे ग्रामसाहेब ते अन्नदानाची पंगत करतात. म्हणून आपण आज इथे जमलेलो आहोत आणि थोड्याच वेळामध्ये ज्ञानेश्वरीवर प्रवचनही होणार आहे, ते सर्वांनी ऐकण्याचा प्रयत्न करावा.
खरोखर या ठिकाणी आपल्या अ, मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की या संचालक आहेत या गोशाळेच्या. तुम्ही काय सांगू शकाल या गोशाळेबद्दल?
गोशाळेबद्दल असं सांगू शकेल, आम्ही दरवर्षी अं, गोशाळा ह्याच्या श्रीकृष्णाष्टमीच्या निमित्ताने माझ्या मैत्रिणी गेल्या वर्षी आल्या होत्या सगळेजणी आणि आम्ही सगळेजण येत असतो. इतका आनंद वाटतो आणि इतकं मन प्रसन्न होतं इथे येऊन. आणि त्या दोघा नवरा बायकोचे एवढे कष्ट आहेत ह्या गोशाळेमागे, त्यांना खूप जास्त मेहनत आहे आणि ह्यांचे मुलं बाहेर शिकायला ठेवून हे दोघं जण इथंच राहतात. एवढ्या आडमार्गावर वगैरे दोघं जण इथंच राहतात. ह्या गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटतं. आणि दोघं एवढी मेहनत करतात, रात्रंदिवस त्या गाईची सेवा करतात आणि स्वच्छता अं, एकदम छान आहे या गोशाळेच्या. खूप म्हणजे हं, खूप खूप शुभेच्छा कृष्णाष्टमी निमित्त.
खरोखर या ठिकाणी सर्व भाविक भक्त या ठिकाणी आज गोकुळ अष्टमी निमित्त या ठिकाणी आलेले आहेत आणि वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. खरोखर त्यांना विकासनामा परिवाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अ, अभिनंदन, अ, शुभेच्छा. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, भोपा, धारूर.
सत्कार करून घ्या ना तुमचा. ते ते केळाचं दुधान देते.
आहे. आपण आज धारूर तालुक्यातील भोपा या गावामध्ये आहोत. या ठिकाणी अ, शिवपार्वती गोशाळा आहे आणि या गोशाळेला खरोखर आजीवन एक अ, दातृत्व ज्यांनी स्वीकारलं आहे गायचं, की आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
ती गंधाची वाटी घेते. ती नाही, गंधाची प्लेट घे. ती नाही का? ती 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 हा.
काय सांगू शकाल की तुम्ही या ठिकाणी म्हणजे अ, तुम्ही आजीवन या ठिकाणी सेवा करणार आहात, आज कशा पद्धतीने म्हणजे राबवणार आहात?
काही आणखी कोणची पाळी का ग? घरात दुसरं त्याच्यात पाणी टाकून देतो.
खरं तर पिंटू शेठ तिडके व देवबाप्पा यांच्या संकल्पनेतून
ए मंगल, सोबत जा त्यांच्या गाईला खाऊ घालायला.
हा जो गोशाळेचा जो म्हणजे कार्यक्रम आहे हे दरवर्षी अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतात.
संतोष आणि ते चाललेत ना. मग थांब थोडं पाच मिनिट, तेवढं होऊ दे. ए पाच मिनिट थांब ना, थांब ना, म्हणजे फोटो बिटो काढता येतो.
नुसता कार्यक्रम घेत नाहीत तर या गोशाळेमध्ये मी स्वतः येऊन बघितलं, गोशाळा भरपूर आहेत, पण ही कुठल्याही या गोशाळेला अनुदान नसताना सुद्धा ज्यावेळेस या दुष्काळाची परिस्थिती होती, आता स्वतः स्वतः पिंटू शेठ माझ्याकडे येते तिथं ते सांगतात, ते सांगताना एका माझ्या डोळ्यात पाणी आलं की आपल्या हिंदू धर्मामध्ये माता आणि गोमाता ह्याला सर्वश्रेष्ठ जागा आहे. तरी आपण ज्यावेळेस एखादी समजा व- व- वृद्धाश्रम असेल, मायबाप म्हातारे झाले, काही लोक त्यांना वृद्धाश्रमात सोडतात. तसं काही लोकांची हे हे झालेली की अं, गाय ज्यावेळेस अं, म्हातारी होती त्यावेळेस एक तर तिला खटका कड घालतेत, नाहीतर मग इकडं गोशाळेमध्ये आणून घालते.
हा हा ही योग्य बोलतो, मानसिकता आहे.
मग आ- माझ्या मनात बी असा एकदा विचार आला की आपण दुसरा जे खर्च करतो त्याच्यापेक्षा आपण तेच थोडा जर खर्च आपण इकडं गोशाळेसाठी जर केला तर ते आपल्यासाठी चांगलं राहील. म्हणून मी जास्त काही नाही, पण माझ्या परीने जेवढी काही मदत करता येईल मी ती गोशाळेसाठी करत असतो आणि एक अ, त्याच्यातून वेगळीच ऊर्जा तयार होते आणि आनंद वाटतो.
खरोखर आत्ताच अ, ठाणेकर यांनी सांगितलेलं आहे आणि मी सांगतो की प्रत्येक व्यापारी बांधव असतील, व्यवसायधारक असतील, नोकरदार असतील, यांनी जे की वाढदिवस असेल, जे आ- अनाचित कर अनधिकृत खर्च करतात, त्याऐवजी आपण जर गोशाळेला, या ठिकाणी शिवपार्वती गोशाळा आहे भोप्या ठिकाणी, तरी आपण त्या ठिकाणी प्रत्येकाने काही ना काही आपलं सहकार्य केलं तर त्याच्यापेक्षा अति अ, समाधान त्यांना लाभल, असं या प्रसंगी यांनी अ, ठाणेकर यांनी सांगितलेलं आहे.
आव्हान करा. हम्म.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, भोपा, धारूर.